मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू त्या माणसाची चौकशी करत असते आणि म्हणत असते की तू सांग मला लवकर, कोण आहे तुझा बॉस? तर तो माणूस सांगत नाही. तर ती म्हणते की थांब मग आता तुझ्या मुलीला दाखवते मी सगळी रेकॉर्डिंग आणि तुझ्या मुलीला दाखवते तुझ्या पप्पा कुठं आहेत ते. तर जाऊन तो रेकॉर्डिंग बंद करा मॅडम, माझ्या मुलीला जर हे कळालं ना ती माझ्याबद्दल खूप विश्वासघात होईल तिचावाला, हे असं काही दाखवू नका माझ्या मुलीला असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते मग सांग कोण आहे? तर तो सांगतो तर माझे सगळ्या पाठीमागं तात्यासाहेबांचा हात आहे. आणि आता लगेच मंजू रेकॉर्डिंग करून घेऊन चाललेली असते मोबाईल. तर तो माणूस मंजूला अडवतो आणि म्हणतो की मॅडम आजी इकडे द्या तो मोबाईल, रेकॉर्डिंग डिलीट करा, माझ्या पोरीला जर दाखवली तुम्ही तर बघा. तर मंजू म्हणते नाही दाखवणार, तू सोडून मला ही रेकॉर्डिंग माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर तो माणूस म्हणतो की नाही, तुम्ही रेकॉर्डिंग घेऊन बाहेर जाऊ नाही शकत असं म्हणतो आणि मंजूवर धाव धाव जातो आणि मंजूला मारायला लागतो. तर आता लगेच तो मंजूला मारत असतो आणि टेबलवर लुटून देतो. तर मंजू म्हणते की शांत बसतो का? तर आता लगेच तो म्हणतो की मंजू मोठे मोठे ओरडते Mane sir Mane sir Mane sir, पण माने बिने कुणीच येत नाही तिथं. अगोदर ती मानेला काढून देते, मग नंतर आवाज देत असते, पण माने सर आणि ते कुणीच येत नाही. तो गुंड मंजूला त्रास देतो, म्हणतो की तू मोबाईल देणार आहे की मार खायचं तुला. आणि लगेच तो मंजूला एका कोपऱ्यात नेतो आणि तिचं मुंडकं ते दाबायला लागतो. तिचं मुंडकं दाबत असतो. आता तो तिला मारायचा प्लॅन करतो आणि तो मोबाईल देत आहे का तुम्हाला बघा मी काय करेल मग. तेवढं तिथं आता तिचं मुंडकं दाबतं आणि मंजूला त्रास व्हायला लागतो. मंजू मोठ्याने ओरडायला लागते. तर आता ते मोरे सर येतात आणि मोरे सर त्या लगेच त्या माणसाला हाणतात आणि त्या माणसाला हाणून ते लगेच म्हणतात काय रे एवढी हिंमत तुझी, पोलिसावर हात उचलला, अय माने या लवकर याला घेऊन जा. आणि मान्याला तिथं बोलून माने साहेब तिला त्या माणसाला घेऊन तिथून जातात. तर आता मंजूला मोरे सर खूप ओरडतात, म्हणतात की काही गरज होती का तुला आतमध्ये एकटीला यायची? आज मी वेळेवर नसतं आलो तर काय झालं असतं? हां काय केलं असतं तू सांग बरं मला, कुणीच नाही ते हवालदार ठेवायचा नाही एखादा. हां मंजूला खूप ओरडतात ते, चल म्हणतात बाहेर. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत तर त्या बसलेल्या असतात. तर सवी कवीचं डेकोरेशन चालू असतं. तर कवी म्हणते इथं करायचं नाही, सवी म्हणते तिकडं करायचं. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात काय चाललंय तुमच्या दोघींचं आणि काय हे डेकोरेशन कशाचं? तर त्या म्हणतात गणपतीचं. हा गड्या बोलता बोलता गणपती पण आले, खरंच ना कळलं पण नाही घरात कसं चाललंय सण ना हे पण नाही कळते. आता त्या बोलत असतात. तर आता त्या म्हणतात हे बघा आपला गणपती मोठा बसवायचा आणि सगळं काही जल्लोषात साजरा झाला पाहिजे, सगळ्यांना वस्तीत आज हा गाजला पाहिजे, आपला गणपती भारी आहे, सगळ्यांना समजलं पाहिजे असं म्हणत असतात. तर आता तिथे पप्पा येतात आणि ते म्हणतात की हे बघा ह्या वर्षी गणपती नाही बसणार, ह्या वर्षी गणपती बसवायचाच नाही आहे, कारण की ह्या घरामध्ये माझा लेक आणि सून नाही आहे, त्यामुळे या घरात गणपती बसणार नाही. तर मम्मी साहेब म्हणतात की काही झालं तरी आता ह्या घरात गणपती बसणार म्हणजे बसणार, तुम्ही काहीच करू शकत नाही आहे, ह्या घरात गणपती बसवायचा आहे असं म्हणतात. तर आता इकडं जे मोरे सर असतात तेवढ्यात त्यांना एक कॉल येतो आणि कॉलवर सांगतात की पक्की खबर आहे की एक टेम्पो लोड होऊन चाललेला आहे अंमली पदार्थाचा, लवकर त्या. तर आता मोरे सर म्हणतात ठीक आहे आलोच आहे 5 मिनिटात. आणि ते म्हणतात भारती मावशी मंजू चला लवकर आवरायला घ्या, आपल्याला जायचं आहे लवकर आणि लवकर आता आपल्याला या चौकशीसाठी जायचं आहे, तपासासाठी लवकर चला.
तर मग मंजू आणि भारती मावशी म्हणतात ठीक आहे आणि त्या दोघी पण आता निघायला लागतात. पण मंजूला आठवत असतं तो माणूस बोललेला, ती मनातल्या मनात म्हणत असते तो माणूस सत्य तात्यासाहेबांनीच असं नाव सांगितलं आहे त्यांनी. तर आता इकडं ते चौकशीसाठी येतात, प्रत्येक गाडी चेक करतात, प्रत्येक गाडी चेक करून बघतात, पण त्यांना गाडीत काहीच सापडत नाही. तर दुसरी गाडी आली चेक करतात, मंजू माने सगळेजण ते चेक करत असतात गाडी, पण आता त्यांना काही गाडी सापडत नाही. तर ते म्हणतात खोटी खबर तर नाही मिळाली ना आपल्याला. तेवढ्या तिथे सत्याचा टेम्पो येतो आणि सत्याच टेम्पो आल्यावरती आता मंजू म्हणते की हा टेम्पो कोणाचा आहे? तर सत्या त्याच्यात बसलेला असतो. सत्या म्हणतो की तो ड्रायव्हर म्हणतो सत्या पुढं पोलीस आहे. तर सत्या म्हणतो की तू काळजी करू नको ना, मी नगरसेवक आहेत, तू काळजी करू नको, मी तुझ्या टेम्पोत बसले ना त्यामुळे तू काळजी करू नकोस, चल घे पुढं. आणि पुढं टेम्पो आणतात आणि लगेच आता ते सत्या म्हणतो की काय रे तुम्हाला चौकशी करायची का, काय झालं आहे? तर आता मंजू ते म्हणतात की काही नाही, आम्ही गाड्या चेक करत होतो. तर आता सत्या म्हणतो की हो का? तर मोरे सर म्हणतात की हो सत्या जा, तुला जायचं असेल तर काही काळजी करू नकोस. तर आता सत्या म्हणतो की ठीक आहे मोरे सर, जातो मी, नाही तर थांबलो असतो पण खूप घाईत आहे सध्या. तर मोरे सर म्हणतात काही नाही सत्या जा तू, एवढी काळजी करायचं काही नाही आहे, जाऊ शकतो तू. आणि लगेच आता सत्या म्हणतो जातोय मी. तर आता मंजू म्हणते की सत्या तू जाऊ शकत नाही, थांब, तू का जाशील, जायचं नाही अजिबात तू. आणि हे बघ सगळ्यांच्या गाड्या चेक करताय ना तशी तुझी गाडी पण चेक करणार आहे. सत्या म्हणतो की अहो वाघमारे तुम्ही ऐकून घ्या ना, अहो खरंच गाडीत काही नाही आहे आणि गाडीत खताच्या गोण्या आहेत तात्यासाहेबांच्या. तर मंजू म्हणते तात्यासाहेबांच्या आहे का, मग मला गाडी चेक करावंच लागणार आहे. तर सत्या म्हणतो की तुमचा विश्वास नाही का हो नवऱ्यावरती, का असं करताय वाघमारे तुम्ही, असं सत्या म्हणतो. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात ते बसलेले असतात आणि ते म्हणतात की आता काय करायचं, आता तो सत्या गाडी घेऊन गेला आहे तर सत्या गुतायचा कसा ना याचा प्लॅन आपल्याला करावा लागेल, असं तात्यासाहेब बोलत असतात. तर आता इकडं मंजू म्हणते की सत्या काय झालं तरी मला गाडी चेक करायची आहे, करायची आहे म्हणजे करायची आहे. लगेच जातो, 5 मिनिटात गाडी चेक करते. सत्या म्हणतो की ठीक आहे करा वाघमारे चेक, जर काही निघला नाही गाडीत मग बघा तुम्ही. आणि मंजूला तो गाडी चेक करायला सांगतो. तर आता मंजू लगेच आता ते गाडीचा दरवाजा वगैरे उघडते आणि लगेच आता दरवाजा उघडून ती आतवर चढते आणि चेक करायला लागत असते. तर इकडं आता तात्यासाहेबांचा जो PA असतो तो येतो पळत, तो म्हणतो की हे बघा तात्यासाहेब आज गाडी लोडच झाली नाही आहे, आज गाडीमध्ये मालच नव्हता, भरायला मालच शिल्लक नव्हता, त्यामुळं गाडीमध्ये मालच नाही भरला गेला असं ते सांगतात. आणि ते म्हणतात गाडी मोकळीच होती. तर आता इकडं जे पंकज असतो तो पंकजला फोन करतो कुसपुटे, मंजूने गाडी चेक केलेली असते पण त्या गाडीमध्ये काही सापडत नाही. सत्या लगेच रागा रागा तिथून निघून जातो आणि कुसपुटे लगेच इकडं पंकजला फोन करून सांगतो की आपली गाडी आज पकडली होती पण गाडीमध्ये काहीच नाही निघालं. तर ती म्हणतात ठीक आहे काही नाही निघालं. तर आता मोरे सरांना पण कॉल येतो, ते म्हणतात की का खबर पक्की होती पण आता ते गाडीच माल भरला गेला नाही असं सांगतात. बघूया पुढच्या भागात नक्की काय होणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब.